तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर मोदींचा पहिला दौरा इटलीला, G7 देशाच्या बैठकीवेळी जॉर्जिया मेलोनींची भेट घेणार. पंतप्रधान NARENDRA MODI यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदा कोणत्या देशाचा दौरा करणार असा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्याचं उत्तर आता जवळपास मिळालेलं असून पंतप्रधान NARENDRA MODI हे इटलीच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती आहे. 13 ते 15 जून दरम्यान इटलीमध्ये G7 देशांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठी NARENDRA MODI हे इटलीला जाणार असून तिथे विकसित देशांच्या प्रमुखांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. सरकारकडून औपचारिकपणे याची अद्याप कोणतीही घोषणा झाली नाही. इटलीमध्ये G7 देशांची बैठक आयोजित करण्यात आली असून त्यामध्ये रशिया युक्रेन युद्धावर चर्चा करण्यात असणार याची माहिती आहे. या बैठकीला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बिडेन, फ्रेंचचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रोन, जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा आणि कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्यासह इतर महत्त्वाचे नेते उपस्थित असतील. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.